गरम गरम कशाचे पराठे, गंगाफळ, काशीफळ किंवा चकरी याचे हे गरम गरम पराठे. इकडे आता ह्या गरम गरम तव्यावर होत आहे तेल लावून. त्याचबरोबर इकडे हा सगळा उंडा आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथनं दिसेल आपल्याला गरम गरम असे हे काशीफळ, गंगाफळ, चकरी याचे पराठे होत आहे. आणि इकडे हा ठेचा केला आहे जाड मिरच्यांचा आणि मस्तपैकी आता वाढलंय. झूम करून आपण बघू हा ठेचा. ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या जाड मिरच्या आहेत, त्यामुळे हा एवढा काही तिखट असा ठेचा नाही. याच्यामध्ये तुम्ही चटणीसुद्धा घेऊ शकता शेंगदाण्याची, जी की शेंगदाणा त्यामध्ये लसूण भाजून मस्तपैकी बनवता येते. छान अशी आज जेवायला मिळणार आहे. कांदा एक ह्याच्यासोबत घेतला की मस्त लोणचं आणि असं काहीसं घ्यायचं आहे.
लोणचं.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुमच्याकडेही बनवले जातात का पराठे. धपाटे पराठे असे दोन प्रकार असतात. याच्यामध्ये आलूचे पराठेसुद्धा छानपैकी बनतात. असं काहीसं आता याच्यामध्ये आपण कांदा, लिंबू, त्याचबरोबर लोणचं घेऊन हे आता पूर्ण असं करू. इकडे लोणचं नवीनच तयार केलेलं आहे, इकडे तुम्हाला दाखवतो. छान असं लोणचं झालं आहे, भारी. आतमध्ये मस्त असा खार जमा झाला आहे. एक चमचा घेऊन आपण जर ह्या लोणच्यामध्ये असाच हात लावला तर लोणचं लवकर खराब होते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही वापरताना असं मस्तपैकी चमचा वगैरे घ्यायचा. एकच फोड, आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय. मस्तपैकी एक फोड आपण त्याच्यामध्ये घेऊ. इकडे आत्ता लोणच्याची फोड ॲड केली मस्तपैकी. त्याचबरोबर एक कांदा घेऊ, छानपैकी आपण कांदा कापून घेऊ आणि लोणचं, कांदा आणि लिंबू मस्तपैकी आता होईल आपलं. फोडी करताना चारच फोडी केल्या तरी भारी होतात. तर मग भेटूया नवीन काहीतरी पुन्हा घेऊन. तत्पूर्वी आता याचा स्वाद घेतोय, तुम्हाला दाखवतोय भारी असा स्वाद घेऊन. मस्त झालेत दुरून तर दिसायला. त्याचबरोबर आता टेस्ट घेऊनही दाखवतो.
एक नंबर झालं आहे. तुम्हीही बनवा, आस्वाद घ्या. प्रोसेस लक्षात असू द्या. जे आपण सकाळी भाजी केलेली असते ती भाजी जर उरली तर त्या भाजीमध्ये आपलं पोळींची कणिक टाकायची, ते मिक्स करून घ्यायचं आणि मस्तपैकी भाजीसारखं बनवायचं.
ज्वारीचं पीठ,
ज्वारीचं
बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, कळण्याचं पीठ.
ज्वारी पीठ, बेसन पीठ, त्याचबरोबर कळण्याची भाकर, ते पण पीठ तुम्ही ॲड करू शकता. तसं त्याचा फ्लेवर बदलेल, छानपैकी जेवण होईल. भेटूया नवीन काहीतरी घेऊन पुन्हा एकदा.